आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दारू पिताना झालेल्या वादातून खून करणाऱ्या आरोपींना कोंढवा तपास पथकाने एका तासात बेड्या ठोकल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोंढव्यातील भैरवनाथ मंदिरासमोरील दशक्रिया विधी धाम येथे एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे असा कॉल प्राप्त झाल्याने घटनास्थळाला पोलिसांनी भेट दिली असता सदर इसमाच्या डोक्यावर व तोंडावर कोणत्यातरी हत्याराने किंवा वस्तूने मारहाण करून त्याचा खून केल्याचे लक्षात आले. त्याप्रमाणे कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकाहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन व घटनेचे गांभीर्य पाहता आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल रौफ शेख यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व त्यांचे तपास पथक अज्ञात आरोपींचा शोध घेत होते. घटनास्थळावरील लोकांना मयत इसमांबाबत विचारणा करता त्याचे नाव मल्लेश कुपेंद्र कोळी वय बावीस वर्षे राहणार गल्ली नंबर एक आंबेडकर वसाहत Katraj Kondhwa road R K colony शेजारी कात्रज पुणे अशी प्रथमदर्शनी माहिती मिळाली. वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे तपास पथकाने तपास चालू केला असता तपास पथकातील पोलीस हवालदार विशाल मेमाणे व पोलीस अंमलदार सुजित मदन यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की मयत इसमांबरोबर घटनेच्या काही वेळापूर्वी कोण दारू पिण्यास होते व कोणाचे वाद झाले. म्हणून त्या माहितीच्या आधारे तपास पथकातील स्टाफच्या मदतीने संशयित इसम बारिश उर्फ बाऱ्या संजय खुडे व आकाश सुभाष मानकर यांना गुन्हा करून पळून जाण्याच्या तयारीत असताना टिळेकर नगर पाण्याच्या टाकीजवळून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी दरम्यान मयत इसम व आरोपी बारिश उर्फ बाऱ्या संजय खुडे वय एकवीस वर्षे राहणार भैरवनाथ मंदिराजवळ तालीम चौक कोंढवा खुर्द पुणे व आकाश सुभाष मानकर वय तेवीस वर्षे राहणार आर के कॉलनी गोकुळनगर पुणे यातील आरोपी आकाश मानकर याच्या पत्नी सोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मयताचे व आरोपीचे दारू पिताना वाद झाल्याने दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घटनास्थळी दारू पित असताना त्यांना मयत इसम मल्लेश कुपेंद्र कोळी येताना दिसला म्हणून त्यांनी त्याला आरोपी बारिश उर्फ बाऱ्या संजय खुडे व आकाश सुभाष मानकर यांनी घटनास्थळावरील झाडाच्या फांदी व तेथील सिमेंट ब्लॉकच्या मदतीने मारहाण करून जीवे ठार केले असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यामध्ये कोणताही सुगावा नसताना पोलिसांनी तांत्रिक कौशल्याने आरोपींना एका तासाच्या आत जेरबंद केले. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे हे करीत आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल रौफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सूरज शुक्ला, सुजित मदन, सागर भोसले यांनी केली आहे.